कस काय मग मित्रांनो, कस काय झाली ओवी? हळदीवरचं गाणं कस काय झालं ओवीची ती? कारण काय आहे, त्या ओव्या टाकल्यात ना आपण, तर आजचा खतरनाक म्हणजे खतरनाक असं हळदीचं गाणं झालेलं आहे मित्रांनो. आईनी म्हणून दाखवलेलं आहे. आणि चला मग मित्र, तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहेत परत एकदा आईच्या व्हिडिओमध्ये. कारण तुम्हाला मी पाठीमागचं बोललो होतो की अक्का आपल्याला हळदीची मध्ये हळदीचे गाणे म्हणून दाखवणार आहे. अरे आता उन्हाळा लागलेला आहे मित्रांनो. उन्हाळा लागला म्हणजे आपल्या खेडेगावाकडं जे म्हणजे वलकाचं चालू असतं, म्हणजे कुरडया पापड्या वगैरे घालायचं ते सुरू झालं आहे आता उन्हाळ्याचा सीजन. कारण तसंच आमचं आईचं बी तेच काम चालू आहे का आई डाळ डाळ दळीत आहे आणि नेमकं ती याची डाळ आहे का वड्याची, ती डाळ दळू राहिली. आणि आईला आज आमचं म्हणजे टाईम आहे तर म्हणलं चला आज आपण हळदीचे गाणे म्हणू जात्यावरचे, कारण जातं पण चालू आहे, पण हळद काय दळीत नाहीत मित्रांनो, पण आईला जात्यावरले हळदीचे गाणे येतात. आणि चला मग, आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि चला मग आपलं आईचं आज हळदीचे गाणे ऐकू जात्यावरले. आणि होता होईन जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. चला, कारण कसं आहे लग्नाचा सीझन चालू आहे, सगळ्यालाच हळदीचे गाणे लागतात. तर आपण म्हणलं चला आईला पण भारी गाणे येतात, तर घेऊ मग ऐकून कोणतं हळदीचं गाणं आहे काय आहे म्हणू. आणि चला मग सुरू करू आपल्या व्हिडिओला.
इसवरा तुला सुपारी चढाऊ, पार्वतीसाठी ना नवरा झाला न महादेव. काय सांगू बाई, माळ्याच्या माळ्यामंदी गुलाब झाली, इंद्रायणी झाड देवाच्या पूजासाठी मंजूळ तोड, मांडवाच्या दारी पाणी कशाच तुंबल, केलं ग बाई ना ग हळदीचं उंबल, दगड फोडीला चौरंग घडीला, अग मपल्या ग बाळाचा ग स्वैर ग जोडीला, मांडवाच्या दारी चिखुल कस याचा झाला, अग बाप बाई ना ग उभा ग नाला, दगड फोडीला चौरंग घडीला, अग मबल्या ग बाळाचा ग सोयर ग जोडीला. माडीचा जाणवसा कोण मागती हावशी, अगनवर देवाची न बाई ग मावशी. शेलबाई शेलाती हाती दुडी पानाची, अग गरदी ग बाई गाना सासू ग सुनाची. मांडवाच्या दारी हळदी कुकाचा गसडा, अग वर माईवर बापाचे फुटू ग काढ. काय सांगू बाई मळ्याच्या मळ्यामंदी गुलाब जाई, इंद्रयणी झाड देवाच्या पूजासाठी मंजूळ तोड. अगवर माईचा गाडा साट्या सगट पिवळा, अग लग्नाच्या दिवशी बाई घेती ग सोहळा. दगड फोडीला चौरंग गडीला, मवल्या ग बाळाच ग सोयर ग जोडीलो. काय पाहतात नवऱ्याला पानवऱ्याचा भाऊ, अग हुंडा ग मोजीता गराहू गराहू. शेलबाई शेलाती हाती दुडी पानाची, अग गर्दी ग सासू ग बाई ग सुनाची. नवऱ्याला नवर कळा एका राती मंदी आली, अग शेवा ग बाई गाना कलरी ना केली. काळी काळी गगना कुडती अंगा गना पुरती, कृष्ण ग बाई गाना आपल्या ग माईच. गवळ्याच्या राईसाठी अग गुरकी ग झाला गाना बाई ग आईचा माडीचा जाण बसा वन मागती घाईन अगन वर देवाची ना बाई ग बहीण. शाल बाई शालाटी हाती जोडी पानाची अग गर्दी ग बाई गाना सासू ग सुनाची. वरमाई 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 वळखू कोण्या गुती अग भिंगाचा गणाबाई चुडा ग हाती. अग कौवरा कवरी अग सोन्याच्या छत्री खाली नवरा नवरी.
कस काय मग मित्रांनो, कस काय झाली ओवी? हळदीवरचं गाणं कस काय झालं? ओवीची ती कारण काय आहे, त्या ओव्या टाकल्यात ना आपण, तर आजचा खतरनाक म्हणजे खतरनाक असं हळदीचं गाणं झालेलं आहे मित्रांनो, आईनी म्हणून दाखवलेलं आहे. आणि चला मग मित्रांनो, येऊ असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
चालूच आहे आता.
आ काय जात चालू झालंय आता.
जात चालू.
आणि मित्रांनो, कारण कसं आहे, तुम्ही भरपूर असं सपोर्ट करतात आणि अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना आपल्या चॅनलला, सबस्क्राईब करून घ्या. आणि जरा पुढचं असंच गाणं घेऊन येऊ आपण, अक्काचं एखादं झकास असं गाणं घेऊन येणार आहेत आपण. चला मग भेटू आपल्या ह्याच चॅनलवर, तोपर्यंत आपल्या सबस्क्राईब करून घ्या. चला मग भेटू.